हे फोटो हा आताचा.
जय भीम. शाहीर विजयानंद जाधव यांचे गीत आपल्या पुढे सादर करतो. लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. नाव तुझ घेई पण कालचा तो जोर नाही, नाव तुझ घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या रानामध्ये राबणारा गुर नाही, तुझ्या त्या रानामध्ये राबणारा गुर नाही. बोलक्या जिभेवरी, बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, बोलक्या जिभेवरी लागला लगाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा. लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझ बाळ आता
तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा.
भीमा तुझ तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहावानी डरकाळीची बंद आरोळी झाली, सिंहावानी डरकाळीची बंद आरोळी झाली. कावळे कालचे, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, भीमा तुझ बाळ
क्या बात है.
बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा.
भीमा तुझ लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझ
बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळ आता झालं रे गुलाम पुन्हा.
जय भीम.